हॅलो.
हा हॅलो ताई, नमस्कार.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ना.
हा, श्री स्वामी समर्थ. काही नाही, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ताई.
अं, मिस्टर प- म्हणजे पहिल्यापासून लग्न झालं तेव्हा आमचं अं, पतसंस्थेत कामाला होते.
कशात होते?
पतसंस्था छोटी असते ना.
हां, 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 हां.
अं, हा मग ते जे पतसंस्थेचे मालक होते ते पण श्रीमंत होते आणि त्या ते पतसंस्थेत कामाला होते तेव्हाच एका अं, म्हणजे डॉन टाईपच एक माणूस होता, त्याने ठेव ठेवली होती.
अच्छा. हां, हां. हं.
आणि ते आमचे माझे मिस्टर मॅनेजर म्हणून होते. त्यांच्या पतसंस्था छोटी असल्यामुळे अं, तेवढे एक- एकच कर्मचारी होते. कधीतरी एखादा हाताखाली असायचं कोणतरी, नाही तर नाही.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ते एकटेच होते कर्मचारी म्हणून.
हं.
आणि नंतर अ, त्यांचे संबंध चांगले होते, म्हणजे जे ठेवदार आहेत ते आणि ह्या पतसंस्थेचे मालक.
हां, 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 हां.
आणि त्यांचे संबंध चांगले असल्यामुळे त्यांनी आणि त्याचा काळा पैसा होता त्या त्याने अं, म्हणजे त्याचे पावती वगैरे घेतली नव्हती, ती मालकाकडेच राहिली होती पतसंस्थेच्या.
अच्छा. हां, हां.
हा, मग ते फक्त आमच्या मिस्टरांचे काय जो कर्मचारी म्हणून जेवढे जेवढं हक्क असेल तेवढंच त्याच्या त्यांच्या सह्या वगैरे होत्या.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि नंतर अ, झालं त्याच्यात अ, आमच्या परत मिस्टरांनी ते पगार वगैरे व्यवस्थित देत नव्हते म्हणून ती सोडलं, दुसरीकडे लागली कामाला. ती स्वामींच्या कृपेनेच दुसरी नोकरी चांगली मिळाली.
हं, हं, हं. लगेच मिळाले. हां, हां, हां.
हा, आणि परत काय झालं, परत त्यांचं काहीतरी दोघांचं ब- हे झालं वाद कशावरून तरी.
हं. हां.
आणि ते अ, जो ठेवीदार आहे तो पैसे मागायला लागला आणि तो ज- हे जो मालक आहे तो दिना झालाय.
हं. हां. अरे!
आणि कर्मचारी म्हणून शना ह्यांचं काय, ते मालक म्हणे की जे दुसरे कर्जदार आहेत त्यांच्याकडून वसूल करा, त्यांचं त्यांना दे.
हां. हां, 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 हां.
मग ते वसूल काय होत नाही, कारण संस्था बऱ्याच दिवस झालं बंद पडलेली आणि रक्कम पण मोठी होती.
अरे बापरे! हां.
आणि हो, आणि तो डॉन टाईप होता, त्यामुळे तो यांनाच धमक्या द्यायचं, पैसे नाही मिळाले तर
अय्या!
तुला भर रस्त्यात मारून टाकेल अशी.
बघा. अय्या! हां.
आणि हो, आणि तो त्यांच्या तो म्हणत तरी दे नाही तर पावते तरी दे, म्हणजे त्याने काळा पैसा होता म्हणून त्याने तेव्हा चांगले संबंध होते म्हणून पैसे नोटीस घेतले नाहीत, पावत्या काय असतील त्या.
रडू नका तुम्ही. हं. आई गं. हां, हां. हां, हां, हां. आई गं! हं.
आणि तो जे संस्थेचे मालक आहेत ते पावत्या पण द्यायला तयार नाहीत, का तर तो पुढे जाऊन केस करेल म्हणून.
अरे बापरे!
आणि मध्ये ह्यांचं मरण, ते त्यांना काय म्हणाय गेलं की तुला काय करायचं आमचं बघू असं म्हणायचे. आणि हा असा
हं, हं, हं. हां.
फोनवर
ताई तुमचा आवाज जातोय.
हे बरेच वर्ष, हा हा दोन तीन वर्ष टेन्शन मध्येच गेली.
हं. हां, हां.
त्यांना गेली स्वामी यातून बाहेर काढा, त्यांना बुद्धी द्या, त्यांचे त्यांना पैसे तरी द्या किंवा पावते तरी द्यायचे.
हां, हां. हं, हं.
मग खूप प्रयत्न केल्यानंतर म्हणजे त्याचा पाक चालूच होत, पाक म्हणजे मिस्टर पाक अगदी जेवण सोडलं त्यांनी.
हां, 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 हां.
मी तर म्हंटल आपलं काहीतरी विकून आपण पैसे देऊया, पण असं टेन्शन घेऊ नका.
बरोबर आहे.
पण हे ना काय ग म्हणजे ते तो म्हणे की तू खाल्ले असतील, काय पण कर, त्यांच्याकडून माझे मला पैसे दे.
आई गं!
आणि ते देणारे द्यायला तयार नाही.
हां, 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 हां.
त्यांच्या हातात आहे. ते म्हणे तू कर्ज वसूल कर. आता
हां, हां.
त्यांनी नोकरी सोडली चार पाच वर्ष झालं, हेच टाळा लागला पतसंस्थेला.
अरे, अरे, अरे! हां.
आणि परत मग स्वामींनाच प्रार्थना केली, त्या स्वामींनी काय त्यांना बुद्धी दिली आणि त्याच्या जो मालकाचा जो मेन होता त्याच्या भावाने स्वतःहून त्याच्या पावते त्याला परत केले.
हां. ओह! बघा ताई, ही स्वामी सेवा असते बघा.
हो मी स्वामी हो म्हणजे शांत झालं वातावरण, काय थोडे निम्मे अर्धे पैसे पण दिले.
बापरे! हां, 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 हां.
आणि आता कोर्टात थ्रू चालू आहे, त्यामुळे काय आपलं असं काही हे नाही, म्हणजे आहे की चालू,
अच्छा. हं. मग तुमचा त्याचा संबंध आहे का केसमध्ये?
पण एक तर बर्डन नाहीये त्यांच्यावर. कागद आहेत की त्याची पावत्या, पण मॅनेजर म्हणून त्यांना हे सुनावणीला वगैरे जावं लागतं ना.
हां, हां, हां. हो, हो.
हा पण आता ते कोर्टात थ्रू झाल्यामुळे नाही देऊ शकत.
हां. हां, आता टेन्शन नाही तसं.
हा हा तो ते देतील तेव्हा घे, किंवा कसे कोर्टात वसूल करेल तसं त्यांचे त्याला पैसे मिळतील.
हो, बापरे! किती टेन्शनमध्ये असाल ताई तेव्हा तुम्ही.
हो हो खूप टेन्शन.
बाप काही नाही, आता सगळं छान होईल बघा ताई तुमचं.
हो. आणि दुसरा एक अनुभव अ, की अ, काय ते म्हैस आमची एक वेळेला झाले.
आणि तुम्ही अनुभव पण शेअर केला हां, बोला ताई. काय, काय?
म्हैस म्हैस
हां, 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 हां.
हो.
हां.
म्हैस तेच की म्हैस वेल झालेली वेली, आणि सकाळ उठून तिला कॅल्शियम कमी झालं, ती उठेना झाल्या जाग्यावर.
हां. अय्या!
आणि खायना पण काय पिना पण, एका दहा बारा तासातच तिला जाम झाली. बरं डॉक्टर काय लवकर येईना, कसा तर डॉक्टर बोलवून आणला. तोपर्यंत मी स्वामी समर्थांचं ते अकरा माळी तारक मंत्र वगैरे सेवा केली. पाणी काय पिना म्हटल्यावर मग अंगावर लावली.
हां, हां. हां.
स्वामींनाच म्हटलं आता काहीतरी करा.
हां, हां, हां.
मग ते डॉक्टर आल्यावर सलाईन लावत लावतच म्हैस
म्हैस काय?
म्हैस म्हैस म्हैशीवर
हां, तिचं काय सलाईन लावता लावताच काय झालं?
हा कॅल्शियमची मग चांगली झाली, उठून उभा राहिली, खायला वगैरे लागली.
अरे वाह! बघा.
हा सलाईन चालू होती तोपर्यंत चांगली झाली.
किती जीव असतो ना प्राण्यांमध्ये शेतकऱ्यांचा.
हो.
बापरे! नाही पण खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे आणि आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्हाला टेन्शनच नाही कसलं ताई.
हो हो ताई, आणि माझी मुलगी मी ताई प्रार्थना करा माझी लवकर मुलगी चांगली व्हावी.
काय झालं तिला?
अ, ताप आलाय जास्त. आहे आता रिपोर्ट वगैरे व्यवस्थित आहेत, बघू आता चाललंय ट्रीटमेंट.
ताई काही नका टेन्शन घेऊ, एकदम ठणठणीत होईल ती.
हो हो, स्वामींच्या कृपेने होईल.
होणारच ताई, होणारच. इ- इ- कधी आलाय तिला ताप?
ताप पंधरा दिवस झाला येतोय.
हां. मग काय ब्लड वगैरे चेक केलं?
आणि परवा ऍडमिट. हो हो, चाललंय सगळं, टेस्ट वगैरे केलेत.
हां. मग काय निघालं टेस्टमध्ये?
अं, बघू टीबी दाखवते असं, पण अजून सिटी स्कॅन वगैरे करत.
काय दाखवतंय?
टीबी.
हां, मग काही नाही ना ताई, आता टीबी आता काय पूर्वीसारखा डेंजर नाही राहिला.
हो हो.
फक्त तिला तिचं सगळं वेगळं ठेवा. सगळं छान होईल ताई हां, लवकर बरी होईल.
हो
तो पण तुम्ही अनुभव शेअर करा आणि तारक मंत्राची रक्षा वगैरे पण लावत जा तिला हां.
हो हो.
आणि तीर्थ पण पाजा. रडू नका ताई आता हां.
हा, ते करतेच मी.
हां, हां. चालेल ताई हां, मी शेअर करते.
हो हो, thank you ताई.
Shri Swami समर्थ.
हा, श्री स्वामी.